अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण आपल्या नित्यसेवामध्ये नामस्मरण करतो. आपण नामस्मरण करत असताना खूपदा असं होतं की आपलं मन विचलित होत असतं, एकाग्र होत नाही, मनात खूप सारे विचार येत असतात. आपण गृहिणी जर असेल तर आपल्याला घरातले माळ करताना, नामस्मरण करत असताना आपल्याला असं आठवतं, अरे आपलं हे काम बाकी आहे, ते काम बाकी आहे. नोकरी करत असताना आपण नोकरी आणि घरातले दोघ दोन्ही पण विचार आपल्या मनात असतात आणि त्यामुळे काय होतं की आपलं नामसाधनेवरती आणि नामस्मरणावरती लक्ष केंद्रित होत नाही. तर यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण आपण नामस्मरण करत असताना जर आपलं मन, आपलं लक्ष एकाग्र असेल तर आपण नामस्मरण फळाला येते, आपल्यावर इष्टदेवताचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यासाठीच तुम्हाला नामस्मरण कसे करावे, नामस्मरण करत असताना आपल्याला कशा प्र प्रकारे कटाक्षाने गोष्टी टाळायच्या आहे, जर ती गोष्ट जर तुम्ही टाळली तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. ती गोष्ट खूप साधी आणि सोपी आहे. ती गोष्ट टाळली ना तर जी पण सेवा करत आहे तर ते फळाला येईल आणि तुम्हाला मन एका एकाग्र करायला मदत होईल. तर त्यासाठी व्हिडिओ एंडपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप अजिबात करू नका, नाहीतर तुम्हाला व्हिडिओ अजिबात समजणार नाही, तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नामस्मरण केल्याने सर्व पापाचा नाश होतो, सर्व दुःखाचा विसर पडतो. एखादी व्यक्ती खूप दुःखात असेल, डिप्रेशनमध्ये असेल तर त्या व्यक्तीने आपण नामस्मरण केल्याने त्या व्यक्तीला नक्कीच फायदा होतो. आपण सकारात्मक होतो, आपल्याला निगेटिव्हिटीपासून आपण दूर राहतो. नामस्मरण असा ठा म्हणजे कोणाचे करावे याचा ठराविक नियमही नाही. तुम्ही व्यावहारिक कामे करताना अखंड नामस्मरणसुद्धा करू शकता. तुम्ही ज्या देवाची मनोभावे पूजा करतात ना त्याच त्या त्याच देवाचं तुम्ही नामस्मरण करू शकतात. नामस्मरण करताना मनात कोणताही भाव न धरता, म्हणजेच कोणत्याही फळाची अपेक्षा न करता, म्हणजेच जसे आपण नामस्मरण केले तर आपल्याला हा फायदा होईल असे अजिबात करू नका. आपले नामस्मरण करताना मनात कोणतेही विचार येऊ देऊ नये. त्यासाठी काय करावे, तुम्ही मनात कोणाच्याबद्दल वाईट विचार करू नका. मनात हाच विचार करा की सगळ्यांचं सदैव चांगलं व्हावं, आपलं मन आपलं शील चांगलं ठेवावं, आपलं मन शांत ठेवावं, आपल्याला कोणाच्याबद्दल वाईट विचार येऊ नये, कोणाच्याबद्दल राग येता कामा नये. आपण फक्त आपण भले आणि आपलं काम भलं असा विचार करावा.
जर कोणी वाईट बोलत असेल तर त्याकडे अजिबात लक्ष देऊ नये. आपलं मन शांत ठेवावं. मनात कोणताच कोणाच्याचबद्दल द्वेष येऊ देऊ नये. आपल्याबद्दल कोणीही वाईट जरी बोलत असलं ना तरी त्या व्यक्तीचा राग येऊ देऊ नये. मन एकदम शांत ठेवावं. त्याने तुम्हाला नामस्मरण करताना फायदा नक्कीच होईल. ए मन एकाग्र करायला सुद्धा मदत भेटेल. तुम्ही अध्यात्माच्या मार्गावर चालताना तुम्हाला फायदा देखील होईल. आपण निगेटिव्ह लोकांपासून आपोआप दूर गेला जातो आणि लोकांपासून सदैव दूर राहावे. सर्वसामान्य माणूस संसारात राहतो, साधना करतो. ती स्थिर करण्यासाठी संगत योग्य हवी. जसं की तुम्ही व्यसनी, लोभी, स्वार्थी अशा लोकांची संगत सोडून साधनेने जे ईश्वर तत्वात रमले आहे ना, अशा मनुष्याच्या संगत धरावी. अशा लोकांची, मनुष्याची संगत ही खूप महत्त्वाची असते. म्हणून संगत ही साधनेच्या प्रगतीचा पाया आहे. कारण आपण ज्या लोकांसोबत राहतो ना, आपली विचार करण्याची शक्ती, आपण आपले विचार तसेच होत जातात. आपण जर ते योग्य असेल ना तर आध्यात्मिक उन्नती नक्कीच होईल, यात शंका नाही. नियमितपणे जप करा. नाही ज्यांना जप नसन जमत तर त्यांनी लिखित नामस्मरण करा. मन शांत ठेवा. कोणाचे मन दुखवू नका. स्वामीच्या शिकवणीप्रमाणे गरीब आणि गरजू लोकांना मदत करा. नामस्मरण करताना आहारावर नियंत्रण ठेवा, जसं की मद्यप्राशन, मांसाहार करू नये, परनानं खाऊ नये. आणि नामस्मरण करताना आपण जर मानस जप करत असाल तर मानस जप करा, म्हणजेच मना मनातच नामस्मरण करणे हा उत्तम प्रकार आहे. आपण सकारात्मक विचार ठेवावे. सकारात्मक विचार म्हणजे आपण एक पॉझिटिव्ह विचार करून राहावे. कधीच कोणाच्याबद्दल वाईट विचार येऊ देऊ नये. आपल्या कामावर आपलं लक्ष केंद्रित असावे. आपण सदैव आपण आपलं कामावर फोकस करावं. आपण आपलं काम जे आहे त्याच्याकडेच लक्ष केंद्रित करावे. कोणाच्याच गोष्टीमध्ये आपल्याला काहीच घेणं देणं नसावे, असं आपण आपलं काम करावं. नामस्मरण ही ईश्वरासोबत संवाद साधण्याची आणि त्याच्यासोबत संवाद साधण्याची मदत देखील होईल. त्यामुळे नामसाधना तेवढीच पवित्र असावी. म्हणजे आपलं मन जर शा शांत असेल, एकाग्र असेल तर नक्कीच आपल्याला फायदा होईल. त्यामुळे नामसाधना नामसाधना करताना खरंच आपलं मन एकदम शांत ठेवावं. आणि तुम्ही जर ह्या गोष्टीकडे जर लक्ष दिलं तर तुम्ही खरंच एक वेगळ्याच दुनियामध्ये जातात आणि अध्यात्माच्या मार्गावर जाताना एकदम छान वाटतं, मन प्रसन्न वाटतं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून कळालं असेल की नाम जप करत असताना मी जे व्हिडिओमध्ये सांगितलं आहे ते तुम्हाला टाळायचं आहे, तरच तुमचे नामस्मरण लवकर फळाला येईल, तुमचा त्रास, तुमचं संकट दूर होतील. तर तुम्ही असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझं चॅनल बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका. श्री स्वामी समर्थ.